चला काय जाऊया, चहा पिऊया, फ्रेश होऊया.
काय किती किती
त्यांचं सुरू झालेलं सकाळ सकाळी, सकाळ सकाळचं तुमचं सुरू झालेलं आहे.
काय करायचं? कसं कळत नाही कसं कळत नाही, कसं कळत नाही तुला, कसं कळत नाही, कसं कळत नाही, जावा तिकडं बाहेर.
इकडं दादाची पूजा चालू आहे आणि इकडं
कसं कळत आहे? एवढ्या अडचणी कसं बसायचं, कसं झोपायचं, काय समजत नाही का?
good morning, welcome to my new vlog.
खेचून बसायचं.
चला काय जाऊया, चहा पिऊया, फ्रेश होऊया.
काय किती किती
त्यांचं सुरू झालेलं सकाळ सकाळी, सकाळ सकाळचं तुमचं सुरू झालेलं आहे.
काय करायचं? कसं कळत नाही, कसं कळत नाही, कसं कळत नाही तुला, कसं कळत नाही, कसं कळत नाही, जावा तिकडं बाहेर.
इकडं दादाची पूजा चालू आहे आणि इकडं
कसं कळत आहे? एवढ्या अडचणी कसं बसायचं, कसं झोपायचं, काय समजत नाही का? चला जावा बाहेर,
झालं साहेबांचं.
बाहेर जावा बाहेर, तिथे नाचू नका सगळ्या घरात सगळ्या.
चला नमस्कार चालू आहे यांचा.
नमस्कार कर देवाला, देवाला नमस्कार कर, देवप्पा देवप्पा नमस्कार कर, मग खायला देतो देव.
चला चहा पिऊ, फ्रेश होऊ.
ते
चला मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे सकाळ सकाळी. साहेबांचं लक्ष मांजरावर पडलेलं आहे. आता काय करतोय गडी काय माहीत. सकाळ सकाळी आभाळ आलेला आहे. काल थोडासा पाऊस पडला इकडे काय. चल रे गपचूप, काय नाही तिथं बसल्या नाही गपचूप, ती रानात बसल्या मांजर शांत. हा लगेच धरा जायचंच आहे. गपचूप चल हल, लक्ष अजून तिथंच आहे माकड तोंडाचं. जा की घरी जा पळ. मस्त काल थोडासा पाऊस पडलाय बघा हे, आणि आत्ता पण आभाळच आहे वातावरण. बघूया काय होतं सीन. चला जाऊया पटकन, आला फिरू, आवरायचं आहे गाईज. चला हे गाईज, तर चला आता जाऊया शॉपला. जरा उशीर झाला पण वाटत नाही, कारण आभाळ वातावरण आहे आणि मस्त व्ह्यू आले येत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम ब्युटिफुल व्ह्यू. चला असंच दिवसभर राहिलं तर बरं आहे. आज काय उकडणार नाही असं वाटते आणि पाऊस पडण्याची पण शक्यता आहे, काय सांगता येत नाही, वादळ आहे त्यामुळं. बस बघू बस इथं चाललेलं आहे बाबांचं काय तर कांदा.
सांगितलं नाही का तुम्हाला?
आज काय तर स्पेशल दिसतंय गाईज, काय आहे जेवताना कळेलच. कांदा तर चिरलेला आहे, लिंबू पण चिरलेलाच आहे. बघूया आज स्पेशल काय आहे. बघ्याची तडमड चालू आहे नुसती. काय का अगं बापरे, मी कसं कसं रागाला आलोय, रागाला आलोय मी.
ती म्हणतोय काय स्पेशल आहे आज, स्पेशल काय आहे, काय स्पेशल?
स्पेशल आता लगेच नाही, जेवताना दाखवायचं काय आहे ते स्पेशल.
हा ते ठेवा, ते ठेवा तिकडं, हा ते ठेवा तिकडं,
नमस्कार, आशीर्वाद नको का?
कांद्यात तोंड घालून तो
चल तिकडं ठेव तिकडं. चला घ्या पाणी.
पडली कुठे गेला?
कधी बाहेर मोबाईलवाला आहे.
ठरलं जाईल ना दोघांचं.
साहेबांची एंट्री झालेली आहे आणि मॅडमची डिसएंट्री झालेली आहे तिकडं.
नवरा बायकोचं, नवरा बायको दोघांचं नुसतं मोबाईल, दुसरं काय नाही.
काय सुद्धा नाही आहे.
हा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा, सारखं बघेल तेव्हा मोबाईल.
पाणी द्या.
इकडं मोबाईल तिकडं मोबाईल, हे घेतला ते घेतला.
हा,
आज बाहेर जेवायचं आहे. 2 दिवसांनी पाऊस होता त्यामुळं आज जेवलेलो. आता बाहेर मस्तपैकी गार
अरे आणखी आतलं
पाठीमागे हवा येऊन जर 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 जाऊन बसा हला म्हणणं असं नाही.
हवेला. चला पटकन थोडं आपली काहीतरी योगदान घेऊन जाऊ मोठं महत्वाचं. हे चला दुर्डी घेऊन जाऊ आपण. काहीतरी पिशवीत आहे पेशंट. साहेबांची एंट्री झालेली आहे.
हमको
साहेब पूर्ण काळवंडलेले आहेत 2 दिवसातच.
तांब्या, ग्लास आणि एक बाटली.
याच बस आठवणीने घेऊन यावे पटकन, आम्हाला जेवायला जाऊ द्या बाहेर.
पळी घेऊन जायचे आणि
मम्मीने घातलेलं आहे बगऱ्याला. आता पटकन बसू, म्हणजे बगऱ्या डिस्टर्ब करणार नाही. चलो.
आणा पटा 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 पटा.
अरे बापरे, ठेवलेला आहे चंद्र. इथं अजून आहे आभाळ थोडंफार आहे. काळू खातोय बका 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 करून.
इथंच थांब आता, इथंच थांब, नाही तोंड घाल.
काय बोलतोस काय? आलोच बार. ठीक आहे, बसतो इथंच. पण बघायचं झालं, पण ही अजून गँग आतनं बाहेर काय येणार. घबराय बा तिकडा
आणि आमरस
परत ना पेलं ना.
ठेवा इथं नीट.
परत न पेलं ना. ओकेच.
मस्तपैकी कट आलेला कालवण बघा, जाळून दूर पेशल मम्मीने केलेला आहे.
देवा देवा. आम्ही ना कुठल्या दिघंचीच्या हॉटेलमध्ये पार्सल
हे बघा.
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान वाटते वाटते शहाणी.
खाऊन मोकळं झालं का?
मग काय तुमचं येणं, तुम्ही ते काय तर करणं.
दिघंचीच्या हॉटेलमधलं स्पेशल
हां, अर्ध कुठे गेलं? काल तर आणलेलं.
अर्ध ओतून ठेवलं बाबा त्यात. कशाला सगळं हां पहिलं होतं.
असं आहे वे. बरं, बघायच्या अंगावर बस चला.
लगेच संपतंय.
I I I I,
हे बघा,
हवा काहीच नाही हो.
सेंटचा नुसता वास येतोय, वास. यातली पण वाटी बघून घ्या पटकन.
तीनच कसे आणले ते म्हणजे एक म्हणूनच मला वाटलं तिथं आहे म्हणून म्हणलं.
मी ताटलीत घेते हो.
घेते बे बरं. तुमच्या हिशोबाने कसं असेल तसं घे इकडं.
द्या चला उगाच
हा ना, चला हो तिकडं घ्या पटा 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 पटा.
वता यात म्हणजे रस्सा टाकता येतो.
तर काय तुम्हाला अंदाज लागलाच असेल, आज
मिसळला आपला तोच फरसाना बाहेर
कुठला?
मिसळ पाव आहे. काय पाव,
सांगलीचा.
हां, हे नाही बरोबर आहे, तरी पण चांगला आहे.
कालवण, मटकीचं कालवण, चपाती, कांदा बिंदा घातलेला आहे.
अरे दिसत नाही आता इकडे घे, ही वाटी घे इकडे.
दिसा ना
आणि पवनचा आवडता
मला साईडला ठेवा. आपलं हे आवडतं नाही, मसालेदार भात आहे. खास सोंड्याला आवडतो आमच्या ह्या ना मग हे 2 पाया सोंड्या.
भाकर चपाती संपली बघ.
चला खाऊया
संपू दे
पटकन खाऊ काय काय. हां हां हां, मस्त
हो ते बघ्या नाही येत, बघ्याला तुकडाच टाकला होता रे. ओके.
मस्त मस्त.
एकदा चमचा.
वाफ नुसती गरमागरम येते.
काय ते गलमीन झालेलं आहे.
काय झालं?
हे बघा, इथनं उचलून घेऊन चाललाय तो, हे लक्षात ठेव.
काय गुलमीन काय झालं?
हिने ठेवले ते वाटतं. काय केलं, काय केलं?
चला पाव काढा बाहेर पटकन.
पवन म्हणला गुलमीन काय तर झालेलं.
आज आहे गाईज मिसळ पाव.
ते प्लेट दे रे माझ्याकडे इकडे पाहू प्रदीप.
चला जेऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
तुला वाटी नव्हे नाही.
यांचा दंगा चालूच राहणार आहे हो. जेवढं ऐकल तेवढं कमीच आहे.
आज लय बारकं दिसत पाव रे.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक बाय गाईज.